नमस्कार मित्र हो, आपला बळीराजा, शेतकरी राजा शेतामध्ये राबत असताना पहिल्यांदा जमिनीची पूर्णपणे मशागत करतो, जमीन पेरणी योग्य करतो आणि जमीन पेरणी योग्य केल्यानंतर निसर्गाला वंदन करतो आणि त्या बी बियाणांची पेरणी त्या शेतीमध्ये करतो. कधीकाळी पाऊस चांगला पडतो, कधीकाळी पाऊस पडत नाही, मनाजोगतं उत्पादन भेटत नाही, कधीकाळी खूप मोठं नुकसान होतं. तरीसुद्धा आपला बळीराजा त्या निसर्गावरती कधीच नाराज नसतो मित्र हो. तो एवढंच म्हणतो की मी पुढच्या वेळी जोमानं कष्ट करतो तेव्हा तुमचं लक्ष राहू दे. सृष्टीकर्त्याला, निसर्गाला वंदन करतो आणि म्हणतो की मी पुढच्या वर्षी जोमानं कष्ट करेल. तर होतं तसंच मित्र हो, परत सायकल चालू होतं त्या कष्टाचं आणि परत चांगलं उत्पादन मिळतं. जे मागल्या वर्षी नुकसान झालेलं असतं ते नुकसान पूर्णपणे भरून काढलं जातं आणि शेतकरी राजा परत सुखी होतो. तर या उदाहरणातून मला तुम्हाला सांगायचं आहे की बळीराजाच्या ब्लडमध्ये, शेतकरी राजाच्या ब्लडमध्ये एक वेगवेगळी जीवनमूल्य असतात मित्र. ती जीवनमूल्य आपण आपल्या आयुष्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर ती जीवनमूल्य कोणती आहेत मित्र हो? तर कायम कष्ट करत राहण्याची तयारी आहे. दुसरा आहे तो म्हणजे विश्वास. सृष्टीकर्त्यावरती, निसर्गावरती प्रचंड विश्वास आपल्याला ठेवावा लागतो. कृतज्ञ राहावं लागतं, समाधानी राहावं लागतं आणि कष्ट करत राहावं लागतं. तेव्हा आपलं जे काही नुकसान असतं किंवा आपल्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला प्राप्त होतात आणि आपण आनंदी होतो मित्र. तर ऑटोबायोग्राफी ऑफ योगी हे परमहंस योगानंदांचं एक छान पुस्तक आहे. तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे मित्र की ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला निसर्गाचं गूढ रहस्य समजलं तो व्यक्ती कोणतंही स्वप्न पूर्ण करू शकतो, कोणतंही काम असेल ते पूर्णत्वास नेऊ शकतो मित्र. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हे उदाहरण दिलं. ही जीवनमूल्य आपण आपल्या आयुष्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे मित्र. धन्यवाद.